हां, ही एक कमेंट आहे ना, ती बऱ्याच दिवसापासूनची आहे. खूप दिवस झाले, म्हणजे मी खूप वेळा वाचलेली होते काय तर तुझी आई पप्पांना अरे तुरे करते. तर खरं तर
कसे काय मंडळी, welcome back to our new blog. तर आपल्याकडे आज एकदम जबरदस्त गोष्ट असा, बऱ्याच जणांच्या आवडीची पण असतात, कदाचित तुमच्या पण आवडीची असतात आणि सध्या गरमीच्या दिवसातच ते लागतात आणि बऱ्याच जणांना कळला पण असतात काय त्या, कारण दाखवत नाही त्याच्यामुळे तर मी दाखवते. आणि दोन प्रकारचे असतात आपल्याकडे, एकदम मस्त मस्त असतात. तर आज पण ब्लॉग संध्याकाळच चालू झालेलो असा, कारण जस्ट कामावर नाही इले आणि आई आणि तर घराकडे नाही आहेत, आई आणि डॉक्टरकडे गेलेत कुडाळात आणि बाकी दिवे आणि तर कामाकडे असतात. तर वेळ नाही काढणे, पटापट काय गोष्ट असं ती दाखवते. चला, आपली स्पेशल गोष्ट ही बघा, ह्याच्या आतमध्ये असा. आता तुमका कळलंच असतलं बघून, काय सांगूची गरज नाही. हे बघा, अशा प्रकारे जाम असत म्हणजे आणि दोन प्रकारचे असत. कोणाकोणाक जाम आवडतात कमेंट करून नक्की सांगा. जाम जाम आवडतात. <laughs> बघू शकताय अशा प्रकारे पिशवी येतात, काढूया बाहेर, टेस्ट करून बघूया आपण. ओहो, हे बघा, हे लाल जाम असत. कोणाकोणाक आवडतात कमेंट करून सांगा, बघूया. हे बघा, आणि ह्याच्यामध्ये आणि हे व्हाईटवाले, हे बघा, या दोघांच्या टेस्टमध्ये थोडंफार बदल असा. हे असतात ना, हे एकदम गोड लागतात आणि हे जरा जरा गोड असतात पण मध्ये थोडे थोडे आंबटसारखे पण लागतात. तर आता बघूया ह्याच्यातल्याची एकाची टेस्ट घेऊया आणि ह्याच्यातलं एक ट्राय करूया, कुठचं सगळ्यात भारी लागतं बघूया. त्याच्या अगोदर धुवून घेऊया आपण, पटापट जाते आणि धुवून घेऊन येते. चला, ओके, धुवून तर आणलंय आणि आता ट्राय करून बघूया. पहिलं कुठचं करू, लाल सफेद सफेद करते. सांगितल्याप्रमाणेच थोडी याची जो आंबट असा लगेच ओपन करते. एकदम गोड, एवढं गोड असा ना विचारूच ना काय, प्रमाणाच्या बाहेर गोड, नेक्स्ट लेवल गोड असा. एवढे असत भरपूरच, बाकीच्यांका ठेवते नाही तर मीच सगळ्या फस्त करून टाकीन. महत्वाचं म्हणजे कोणाकोणाक आवडतात परत एकदा कमेंट करून नक्की सांगा. आपण एन्जॉय करूया. जाम तर आपलं खाऊन झालेलं असा आणि टेस्ट तर अप्रतिमच होती. सांगितल्याप्रमाणेच गुलाबीवालो तोच एकच नंबर होतो आणि दुसरं पण असा, पण जास्त जरा आंबट असा, म्हणजे रेग्युलरच्या तुलनेत बाकीच्यांच्या ह्याच्यात जे मी खाल्लं आहे ना त्याच्यात मला ह्यो जरा जास्त आंबट वाटलो, पण असं नाही, ओके चला, जरा टेस्ट काहीतरी वेगळा करूक गावला तर एक जरा चांगला झाला. आणि आता काही नाही, आता जर बघा काळोख होकच इल्लेलो असा. आता तुमका जरा उजेड वाटतं पण खरं तर काळोख पडक इल्लेलो असा, मोबाईलमुळे फ्लॅशमुळे इकडनं असं उजेड असल्यामुळे वाटता. तर काय करूया माहिती आपण आता आई येऊची वाट बघू, 6:45 झाले, आता येऊक झाली.
आई आणि येतील आता थोड्याच वेळानंतर, तर तोपर्यंत करते थोडंसं रेस्ट आणि येऊन दे आई आणि त्याच्यानंतर मग आई आणि भेटूया. बघूया आई आज काय घेऊन येतात कुडावरनं आपल्यासाठी.
A few moments later.
मंडळी, आई आणि इल्लेले असं ते बघा किती वेळ लागलो येऊ. हे बघा, 7 वाजून 10 मिनटं झाली करेक्ट. असं काय वेळ काढूक नाही, लवकरच इले. काय काय सामान घेऊन इली देताना कुडात केक भरपूर खाऊ, प्रमाणाच्या बाहेरच.
बाबूच्या आवड.
कायमच आलिया बंद झाला. बटर कुरकुरे इल्यानंतर खाऊक बघूच्या आधी खायला असता घरातले कोणी इले काय.
थंडा.
आज ह्या बदललो जरा, मतलब मिरिंडा टेस्ट करून बघूया. मी याच सांगलेलं येताना घेऊन येऊ. आणि रिपोर्ट काय सांगले डॉक्टरांनी?
एक्सरे काढून
पापडी.
बाबू
डर्मिकूल.
बाकी सामान आहे याच्यात. औषध आहे.
ही लांबट्टे, ही लांबट्टे.
ह्या एक एक बाटली पिवची आहे.
कधीपासून चायची वाट बघतोय. चाय पितले, चाय पितले.
चाय करूया तुम्हाला.
चाय जरा थोड्या वेळानं पिऊया आणि थंडा पिऊया ना.
तान पाणी पिण्यासारखंच वाटतं.
मिरिंडा.
बाटली माझी का?
ग्लास आणू?
आणलं.
तर ग्लास पण आणलाय मंडळी आणि आई आणि कपडे चेंज करून इली. थंडा सर दिला दोस. बस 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 बस. काय मग थम्सअप नाही तर स्प्राईटच असता जास्त, थम्सअपच, स्प्राईट नसतात. आणि आज समोशात गरम होत.
पावसात भेटलं.
गरमागरम समोसा. पण थंड पिऊया. थंड वाटला जरा. जेव्हा मंडळी खाऊ आईने आणि स्टार्ट केलं नाही, मी पण केलंय. येवा.
मस्त.
तुका हा.
काही ना, पप्पा पण.
पप्पा पण इले. पप्पा सोडो घेऊन येतले. आणलं नाही तर बघूया.
दुपारी बाबून आणलं आणि पप्पा सोडो. पप्पा नाही घराकडे, तसंच राहू.
टीव्हीवर काय चालू आहे बघा. शिनचॅन.
सोडो ना.
खाली आत, खाली आत. चायच्या टायमार इला.
येऊ ना, आम्ही चाय करू. चाय तर आमची पिऊन झालेली आहे आणि त्यात बरेच दिवस झाले आता आम्ही कमेंट वाचूक नाही, तर कमेंट वाचूचे रवले. तर आता आपण मोजकेच आहेत, पाच सहा काढलेले आहेत, पण ते वाचूया.
रवला का नंतर रवान जाताला, त्याच्यामुळे वाचूया.
रवान जातं. तर सगळ्यात पहिली अरविंद मुळीक यांची गुढीपाडव्याच्या याच्यावरती होती. या गुढीप्रमाणे तुझी पण उन्नती होत जाओ. तर thank you so much आणि असेच सगळ्यांचे आशीर्वाद लागान देत. आणि त्यांचीच होती दोन घरे, मग तुमचे घर नक्की कुठचे, हा प्रश्न गहन आहे, जरा स्पष्ट सविस्तर सांग. तर दोन्ही घरं आमचीच आहेत, फक्त त्या देवघर जुना घर हा आणि ह्या आमचा, तर आमचा सार्वजनिक चार भावांचा घर हा आणि ह्या आमचा वैयक्तिक घर असा. म्हणजे आमका तेव्हा या दारिद्र्य रेषेखाली घरकुल योजनेत मिळालेला होता, तर ता घर आहे. मग आम्ही आता हयच राहतो. बीना जाधव, ओमकार तुझा सत्कार झाला बघून खूप भारी वाटले आणि क्रिकेटच्या ट्रॉफी मिळाल्या त्याबद्दल पण खूप खूप अभिनंदन, अशीच प्रगती होत जावो. तर बीना जाधव यांचे रोज कमेंट असतात आणि ते रोज न चुकता व्हिडिओ बघतात आणि कधी काय जर त्यांना वाटलं किंवा लेट झाले, एक दोन दिवस आमचे व्हिडिओ नाही इले, तर त्यांचं न चुकता फोन असता, म्हणजे चौकशीसाठी, म्हणजे काय प्रॉब्लेम झाला काय किंवा कशामुळे व्हिडिओ येऊक नाही ह्या सगळ्या गोष्टीसाठी. तर त्यांचे पण मनापासून आभार. स्वप्नील परब, हां, ही एक कमेंट आहे ना ती बऱ्याच दिवसापासूनची आहे, खूप दिवस झाले, म्हणजे मी खूप वेळा वाचलेली होते काय तर तुझी आई पप्पांना अरे तुरे करते. तर खरं तर आमचं लव्ह मॅरेज आहे आणि दुसरी गोष्ट काय, मी पहिल्यापासून नाव घे मग तर नावच घेतोय, तर ह्या त्यामागचं कारण असा की तर असं अरे तुरे मुद्दाम म्हणून किंवा नाही तर पहिल्यापासून नावच घेत असल्यामुळे तर तोंडात बसलेला तर ताच येतात. सोनाली सुर्वे, हां, यांची एक कमेंट आहे, माझी मुलगी 4 वर्षाची आहे, तुझे व्हिडिओ न चुकता खूप आवडीने बघते आणि कसे काय मंडळी हा आवाज आला की लगेच धावत येते. तर आत्तापर्यंत आम्ही म्हणतो ना आम्ही काय कमवलो, तर ही गोष्ट कमवलेली आहे काय तर एकदम असे लहान मुलाची आहेत ना त्यांका पण ओंकारचा आवाज आवडता आणि बरेच जणांच्या कमेंट असतात काय आमची लहान मुलं आहोत, आम्ही फॅमिली जेवताना एकत्र टीव्हीवर व्हिडिओ लावून तुझे बघतो. तर ह्या आम्ही कमवलेला आणि या सगळ्यांच्या मनापासून आभार. आणि त्या लहान मुलांचे खरं तर, कारण ज्या वयात त्यांना कळणार नाही म्हणजे काय चांगला काय वाईट, तर त्या मुलांका आवडता खरं म्हणजे ओंकारचा आवाज आवडता. असा आम्ही आता काय करतो काय बोलतो ह्या त्यांना तितक्या कळत नसतला, पण ती आवडीन ओंकारसाठी बघतात. तर ह्याच्यासाठी आभार. आणि रसिका कावले, तर यांची पण कमेंट ही बरेच दिवस झाले यांची कमेंट होती. तर त्यांचे म्हणजे अशासाठी वाचते का असं नाही का चांगले चांगले कमेंट वाचून दाखवते असं नाही, तर ह्या लोकांका ना खरं त्यांच्या म्हणजे आम्ही आभार मानू तितके थोडे आहोत. आणि तर त्यांची एक कमेंट होती काय तर माझी आई हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होती, तर तुझा व्हिडिओ आम्ही रोज बघतो, न चुकता बघतो, आणि त्या दिवशी मी व्हिडिओ बघत होती तर ओंकार माझी आई उठून बसली, तर thanks भावा म्हणून तिची कमेंट आहे. तर सगळ्यात आधी त्यांच्या मनापासून आभार. आणि दुसरी गोष्ट काय तर अजून म्हणजे लोक म्हणतात ना काय आपण काय कमवला काय कमवला, तर असं वाटणार म्हणजे याच्यापेक्षा तर मोठा काहीच नसतात. कारण जर ती हॉस्पिटलला ॲडमिट होती आणि एक म्हणजे आवाज ऐकून जर ती उठली किंवा उठून बसली तर मग वाटतं आम्ही ह्याच्यापेक्षा जास्त काय कमवू शकणार नाही. तर सगळ्यात भारी आहे. प्रशांत शेळके, तुमच्या पाठीशी स्वामी समर्थांचा आशीर्वाद आहे, तुम्ही स्वामींची सेवा करत राहा, अशीच तुझी प्रगती होईल. तर खरंच म्हणजे असा बरेच अनुभव होत किंवा काय, आणि खरं म्हणजे असं ही गोष्ट एक घेण्यासारखी आहे. आम्ही प्रत्येक वेळेस जेव्हा म्हणजे असं बरं आता काय करायचा किंवा समोर काहीच दिसणार नाही, तेव्हा खरंच आमकां त्या त्या वेळी देवान असा म्हणजे देवाचो हात पाठीशी होतो आणि त्या वेळात ना आमकां देवान बाहेर काढलेला. तर खरंच म्हणजे स्वामी समर्थ, साईबाबा, आमचं माझं देवलिंगेश्वर, ह्या सगळ्यांका आम्ही म्हणजे हे करतो, कारण त्यांच्यामुळे आज आम्ही आजचे दिवस किंवा आज ह्या जाग्यावर जे असो ते आम्ही त्यांचा आशीर्वाद होतो म्हणून असं. तर आठवण करून दिला त्याच्याबद्दल धन्यवाद. आणि जीना देसाई, मी म्हटलं होतं ना तुला, तुम्हाला आताच ट्रॉफी मिळत, अशाच ट्रॉफी मिळत राहो. कॉंग्रॅच्युलेशन ओंकार दादा आणि शिवम. तर सगळ्यांचे
ट्रॉफीचा तर खूप दिवस चाललेला यंदा आमच्या घराकडे, म्हणजे गेल्या वर्षी आणि यंदा ट्रॉफीज योग नाही होते अजिबात नाही. म्हणजे असा
म्हणजे मग 5-6 महिने तर वर्ष जवळजवळ वर्ष होय तिला एखादी काहीतरी ट्रॉफी घरात दिलेली. आणि आत्ता ह्या महिना तर अक्षरशः बघा आमच्या बाकड्यावरती
हे सगळे जे ट्रॉफी तुम्ही बघताय ना हे हल्लीच्या दिवसातले असत, म्हणजे आताच्या टायमाक
2 महिन्यातले आहेत. तर पहिलं सुरुवातीचं म्हणजे कोकण सन्मान मिळालो, त्याच्यानंतर जी सुरुवात झाली तर तो आमच्यासाठी म्हणजे लकी आ. आणि ती सुरुवात झाली ती
आणि आम्ही असं म्हणतो की ह्यो बाकडो तुम्ही बघताय ना, ह्यो खूप जुनो असा, म्हणजे आमच्या आजोबांपासना.
म्हणजे तेव्हा ह्या लोकांचं शेती करीत तर तो भात मारूचो बाकडो आणि अख्ख्या वाडीत कोणाकडे भात मारूचो असला तर बाकडो नेऊन वापरीत. तर काय म्हणतात तर सगळी समृद्धी त्या बाकड्यात हा.
बाकड्या, हा, तर बाकड्यावर जी ट्रॉफी एक रवली ना थंय ना ते ट्रॉफी भरतच गेले. आणि तुमच्या आशीर्वादाने असे ट्रॉफी येत राहून दे आणि तुमचा सपोर्ट आमच्यासोबत असंच राहून दे.
असंच राहून दे. आणि म्हणजे आता वाचलं त्यांच्या जसे ना, जे बघतात, जे आमच्या पाठीशी आहेत, जे न बघता पण असे जे हे करतात ना, तर सगळ्यांच्या मनापासून आभार. आणि अजून काय सांगते म्हणजे सांगणे शब्दच नाही, कारण असे लहान मुलांचे जेव्हा कमेंट्स म्हणजे त्यांचे पालक कमेंट्स करतात ना, तेव्हा खूप भारी वाटतं. म्हणजे त्याच्या पुढे असं वाटतं काय याच्या पुढे कायच नाही. सगळ्यात मोठा म्हणजे काय म्हणतात असं एखादं सर्टिफिकेट मिळतं किंवा एखादा पुरस्कार मिळतात, तर तो हे त्यांच्या शब्दात जर कमेंट्समधनं मिळालेला असता तर तो असता. आणि याच्यातच आम्ही खूप समाधानी आहोत, खूप मस्त.
मंडळी, अशा प्रकारच्या होत्या आजच्या मस्त मस्त कमेंट. आणि तुम्ही मस्त मस्त कमेंट करता, त्याच्यामुळे अजून अशी एनर्जी येते व्हिडिओ बनवायला. तर अशाच कमेंट नक्की करत राहा. तर काय नाही, आता करतो मस्त आजचा ब्लॉग इकडेच एंड. तर I hope तुम्हाला आजचा ब्लॉग नक्कीच आवडला असेल. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. Thank you so much for watching. Bye.